नमस्कार. मागच्या भागात आपण पाहिलं की रेखाला भैया साहेबांची रोजनिशी मिळाली आहे. तर आता रेखा ती वाचणार की नाही? जर ती वाचली तर त्यात नेमके कोणते रहस्य दडलेले असणार आहेत, आपण पाहूया पुढच्या भागात. कितीतरी वेळ ती नुसतीच डोळे मिटून पडलेली होती. हातात डायरी तशीच होती. तिला वाटत होतं भैयासाहेबांच्या वियोगाचं दुःख जग आपल्याला एकांतात सहन सुद्धा करू देत नाही. एकदा जखमेनं दुखावलेली जागा परत परत दुखावली जात होती. त्या जखमेवर हे विटंबनेचं, अपमानाचं मीठ चोळलं जात होतं. तिच्या डोळ्यांना अश्रूंची धार लागली, पण कोरड्या मनापर्यंत तो ओलावा पोचू शकला नाही. तिनं शेवटी डायरी समोर धरून उघडलीच. भैयासाहेबांच्या परिचयाच्या वळणदार अक्षरातील ओळी डोळ्यासमोर येताच पुन्हा एकदा तिच्या दुःखाला उधाण आलं. मोठ्या कष्टानं तिनं आपलं मन सावरलं. समोरच्या अक्षरांचा अर्थ लावायला सुरुवात केली. पहिली एक दोन पानं उघडताच तिच्या लक्षात आलं की रूढ अर्थानं ही वही रोजनिशी नव्हती. तारखेप्रमाणे प्रत्येक दिवसाचं त्यात तपशीलवार वर्णन नव्हतं. भैयासाहेबांना महत्वाचे वाटलेले प्रसंग त्यात टिपलेले होते. काही काही ठिकाणी त्यांनी आपले विचार सुद्धा प्रकट केलेले होते. जरा कुतूहलानं तिनं पहिली तारीख पाहिली. ती सुमारे 4 वर्षांपूर्वीची होती. पण तारखेपेक्षा पहिलं वाक्यच जास्त बोलकं होतं. ते भैयासाहेबांच्या आयुष्यातला एक नेमका क्षण दाखवित होतं. रेखा आज मुंबईला गेली, दिवाळीपर्यंत येणार नाही. म्हणजे तिनं कॉलेजसाठी गाव सोडलं तेव्हापासून भैयासाहेबांनी ही वही ठेवायला सुरुवात केली. त्यांच्या एकाकी आयुष्याचा तो एक पुरावाच होता. गेली 4 वर्ष क्षणाक्षणाला त्यात कणाकणानं भर पडत चाललेली होती. तिचं पोहोचल्याचं पत्र आलं. मी किती आधीरतेनं ते फोडलं, पण त्यात फक्त नव्या आयुष्याचीच वर्णन होती. मला वाटलं माझ्यासारखीच तिला सुद्धा तिकडे एकटेपणाची जाणीव होईल, इकडची आठवण येईल. पण त्यात माझ्याबद्दल, वाड्याबद्दल, गावाबद्दल एक अक्षर सुद्धा नव्हतं. वेडी माया, वेडी आशा. भैयासाहेब, मी किती लहान होते, रेखा मनातल्या मनातच म्हणाली. मी मुंबईसारख्या अफाट शहरात किती गांगरले होते. माझ्या लहानशा जीवाला तुम्ही केवढे मोठे, धीराचे आणि करारी वाटत होतात. भैयाजी, मला खरंच कल्पना नव्हती तुम्हाला माझ्या जाण्यानं इतकं इतकं वाईट वाटेल. मला वाटत होतं तुम्हीच सगळ्यांना आधार द्यायचा. भैयाजी, तुमच्या अपेक्षेची मला काय कल्पना. पिलांना पंख फुटायचेच, त्याशिवाय त्यांना नवी क्षितिज कशी दिसणार?
मी तिला याची पत्रातून कधीही जाणीव नाही होऊ दिली. पुढे कधीही कुठेतरी ती सुद्धा माझ्यासारखी जाणारच आहे. आयुष्य उपभोगण्याची हीच एक संधी आहे. तिला आता आठवलं की 4 वर्षांच्या या काळात भैयासाहेबांनी मनातल्या एकटेपणाची तिला शब्दानं किंवा अक्षरानं चुकूनही ओळख नाही दिलेली आणि ती समजून चालली होती की त्यांचं सारं काही व्यवस्थितच आहे. सुरुवातीला माईंच्या संबंधी एकही मजकूर नव्हता. सगळी पानं तिच्याच वर्णनानं भरलेली असायची. तिनं त्यांना लिहिलेला प्रत्येक प्रसंग इथं टिपलेला होता. कॉलेज गॅदरिंगमध्ये तिनं जोसेफ नावाच्या एका ख्रिश्चन तरुणाबरोबर काही गीतं गायली होती. त्याचा आवाज अगदी हुबेहूब सैगलसारखा होता. कितीतरी दिवस तिच्या कानात तीच गाणी सारखी घुमत होती आणि पत्रातून तिनं जोसेफचा बरेच वेळेला उल्लेख केलेला होता. रेखाच्या पत्रात सारखं जोसेफ जोसेफ वाचून गेले 8-15 दिवस अगदी अस्वस्थतेमध्ये गेले. एकदा वाटलं की तिला लिहावं, पण मग विचार असा केला की नको. पत्राचा एखाद वेळेला नेमका उलटाच परिणाम झाला तर? अलबत्या गलबत्याच्या मागे लागण्या इतकी रेखा काय खासच मूर्ख नव्हती. श्रमपरिहाराच्या वेळी जोसेफनं लगट करायचा केलेला प्रयत्न आणि रेखाच्या एका नजरेसरशी त्याचा उतरलेला चेहरा आठवून रेखाला आत्ताच्या स्थितीत सुद्धा हसू आलं. भैयाजींनी तिचा स्वभाव किती अचूक ओळखला. तिचे दिवाळीसाठी 15 दिवसांची भेट, तिचं पहिल्या वर्षांच्या परीक्षेमधील यश, उन्हाळ्याची सुट्टी, जुलैमध्ये परत मुंबईला प्रयाण, प्रत्येक गोष्ट इथं बारकाईनं टिपलेली होती. सवयीनं माणसाला काहीही सहन करता येतं हे खरंय. स्वार्थीपणानं रेखाला इथं ठेवून तिचं आयुष्य संकुचित केलं नाही हे आता मला योग्य वाटतंय. शेवटी त्यांनी भोवतालच्या चौकटीत आयुष्य ठोकून ठोकून बसवलेलं होतं. किंचितशा हलक्या मनानं रेखा पुढे वाचू लागली. मध्ये जवळजवळ 3 आठवडे काहीही नोंद नव्हती आणि त्यानंतर अक्षर कापऱ्या हातांनी काढल्यासारखं वाटत होतं. आज हातात पेन घेण्या इतकी तरी शक्ती आली. रेखाच्या पत्राला उत्तर लिहिलेलंच नाही. मला ते शक्यच नव्हतं. पण ती किती काळजी करत असेल. साफ बरा झाल्याशिवाय काहीही लिहिणार नाही मी. हे असं वेडं वाकडं अक्षर पोरीच्या नजरेमधून सुटायचं नाही. मला खूप बरं नव्हतं हे जर का तिला कळालं तर सारा अभ्यास सोडून इथं धावत यायची. आता बरं वाटतंय, काळजी करू नको असं कितीही म्हटलं, कितीही लिहिलं तरी सुद्धा तिचं समाधान नाही व्हायचं. त्यापेक्षा नकोच ते.
रेखा हातातल्या वहीकडे बघतच राहिली. भैयासाहेब इतक्या मोठ्या आजारातून उठले हे तिला कळालंच नव्हतं. तिच्या लहान सहान प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिली नाहीत. तिच्या लहान सहान यशाबद्दल तिचं ताबडतोब पत्रानं अभिनंदन केलं नाही म्हणून ती त्यांच्यावर किती रागावली होती. पण त्यांनी हे का कळवलं नाही? तिला आपल्या प्रेमाचा, काळजीचा पुरावा देण्याची संधी का नाही दिली? माई, यंत्र व्यवस्थित राखणाऱ्या यंत्राचा एक भाग एवढीच त्यांना इतके दिवस माझ्या गणतीत किंमत होती. त्यांच्या शुश्रूषेनं, मेहनतीनं मला केवढा धक्का बसला. एखादं निर्जीव यंत्र हलतं बोलतं झालं, आपल्याशी प्रेमानं, सहानुभूतीनं वागायला लागलं तर आपल्याला केवढा धक्का बसेल. माझी सुद्धा तीच गत झाली. मी दुखण्यामधून बरा झालो. माईंनी स्वयंपाकघरामधील आपली जागा परत घेतली, पण माझ्यात कायमचा बदल झालेला होता. सरदेशमुखांच्या घराण्यासाठी, त्या घराण्यामधील लोकांसाठी हे सर्व लोक खपत होते. अर्थात त्यांना आर्थिक लाभही होत होताच. पण हे सर्व लोक गृहीत धरून चालण्याची मला जी काही सवय लागलेली होती तिला धक्का बसला. ही माणसंच आहेत ना, त्यांना सुद्धा खाजगी आयुष्य आहे, सुखदुःखाचे पाश आहेत, बऱ्या वाईट आठवणी आहेत, त्यांना सुद्धा भविष्याच्या आशा अपेक्षा आहेत, हे मला आता दिसलं. याचा अर्थ असा तर नाही ना की इतके दिवस मी त्यांच्याशी एखाद्या सुलतानासारखा वागलो. उलट माझ्याकडे त्यांना सर्वात चांगली वागणूक मिळत होती. पण या व्यवहाराच्या पातळीखाली आता माझं मन उतरलं. मी त्यांच्या खाजगी आयुष्याचा विचार करू लागलो. या माई आमच्याकडे आज इतकी वर्ष कामाला आहेत. काम जिथल्या तिथे, तक्रार नाही, सांडलवण नाही, कामाची कुरकुर नाही, कधी रजेची मागणी सुद्धा नाही. या कोण, कुठे होत्या, ही वेळ त्यांच्यावर का आली? त्यांना इतर नातेवाईक, घरदार, सगळे सोयरे नाही आहेत का? त्या आता सरदेशमुखांच्या घरी राबत आहेत. त्यांचं वय जेमतेम 40च्या आसपास आहे. अजून कितीतरी आयुष्य निघायचंय. आपल्या भविष्याविषयी त्यांना काय वाटत असेल? पुन्हा रेखा वही बंद करून विचार करत राहिली. भैयासाहेबांच्या मध्ये हळूहळू होत असलेला बदल तिच्या ध्यानात यायला लागला. एकामागून एक होत गेलेल्या घटनांचा तो नैसर्गिकच परिणाम होता. इतके दिवस एकाकी राहिलेलं त्यांचं मन आता एकदम दुसऱ्या टोकाला झुकलेलं होतं. मी स्वतःपासून काहीही लपून ठेवत नाही. मी स्वतःला फसवण्याचा प्रयत्न करणार नाही. माईंबद्दल मला विलक्षण व्यक्तिगत कुतूहल वाटू लागले. ही खरी गोष्ट आहे. त्यांना कोणाचं पत्र येतं का? त्या कोणाला पत्र लिहितात का? हे मी बारकाईनं पाहू लागलोय. जेवायला जो गडी वाढत असे त्याच्या कामात विनाकारण चुका काढून एक दिवस त्यांच्यावर मी रागावलो आणि स्वयंपाकघरात काम करणाऱ्या माईंना ओरडून सांगितलं, माई, उद्यापासून तुम्हीच जेवायला वाढा बरं.
हे असले वेगळे गडी नकोतच. हा शिरस्ता सुरू झाला. मला वाढताना त्यांची सारखी हालचाल चालायची. माझ्या इच्छेविरुद्ध माझी नजर सारखी सारखी त्यांच्या गोऱ्यापान हातांवर, ठसठशीत शरीरावर जाऊ लागली. काही ना काही कारण काढून त्यांना उभं राहायला लावण्याची माझी धडपड चालू झाली. मला एवढं मात्र कळालं की त्यांना मूलबाळ काहीच नव्हतं. त्यांचा नवरा व्यसनाच्या अधीन होऊन मरण पावला होता आणि मला त्यांची किती कीव आली. रात्री माझ्या मनात नाही नाही ते विचार आले आणि मी स्वतःला आधी दोष दिला, पण मग माझंच मन मला रागावलं, उसळून आलं. मी काय म्हातारा झालोय की काय? 50 वर्षांचं वय झालं म्हणजे आयुष्य संपलंय का? मी काय माणूस नाही? होत आहे ते योग्य नाही हे कळत असून सुद्धा त्यावर माझा ताबा नाही राहिला. रेखाला खरोखरच पुढे वाचायची इच्छाच नव्हती. पानांवरून ती ओझरतीच नजर टाकीत राहिली. भैयासाहेबांच्या मनात माईंखेरीज दुसरा विचारच नव्हता. स्वतःला अयोग्य वाटणारी गोष्ट करण्यासाठी ते जणू काही मनाची तयारीच करत असावेत असं दिसत होतं. माझ्या मनातले विचार त्यांनी ओळखले की काय? आज सकाळी माझी नजर त्यांच्यावर खिळलेली असतानाच त्यांचा गळा आणि गाल एकदम लाल झालेले होते. एखाद्या तरुण पोरासारखी माझ्या छातीत धडधड व्हायला लागली. मग त्यांच्या चेहऱ्यावर एक अस्पष्ट हसू आलं. मीच गडबडलो आणि पान अर्धवट टाकून निघून गेलो. गोष्ट होऊन गेली. आता चांगली की वाईट शहानिशा कशाला? मनात कोलाहल शेवटी प्रकट झाला. एक रात्री मी त्यांना जेवायचं नाही, खोलीतच गरम दूध आणून द्या म्हणून सांगितलं. त्या रात्री 9च्या सुमारास त्या आल्या. बिचकत बिचकतच आल्या. मी पलंगावर पडलेलो होतो. दूध शेजारच्या टेबलावर ठेवून त्या परत जायला निघाल्या. माई, डोकं फार दुखतंय, जरा अमृतांजन चोळता का? मी म्हणालो. आज माझा आवाज थरथरत होता. डोक्यात खरोखरच बणबण चाललेली होती. काही न बोलता त्यांनी कपाटातील बाटली काढली. कानशिलावर हलक्या हातानं अमृतांजन चोळायला सुरुवात केली. माझं शरीर आगीवर धरल्यासारखं झालं. मी एकदम त्यांचा हात धरला. त्या दचकल्या आणि म्हणाल्या, भैयासाहेब, हे काय भलतच? पण माझं मन माझ्या ताब्यातच नव्हतं. भलतच? भलतच कसलं? काय हरकत आहे? हातातून हात सोडवण्याची खटपट करीत त्या म्हणाल्या, भैयासाहेब नको, कुणी पाहिल, हे का भलतच? त्या खोलीतून पटदिशी निघून गेल्या. सकाळी मी अगदीच शरमलेलो होतो, पण माई नेहमीसारख्या कामामध्ये गर्क होत्या. त्यांनी कालच्या प्रसंगाची ओळख सुद्धा दिली नाही आणि मग मला एकदम त्यांच्या ठागण्याचा अर्थ समजला.
त्यांना राग आला नव्हता, त्यांची तयारी होती. कसा तरी धीर करून मी त्यांना म्हणालो, आजही मला जेवायचं नाही, रात्री दूध घेणार, पण जरा उशिरानं. आणि त्या रात्री ते झालं. रेखानं पटदिशी डायरी मिटली, डोळे सुद्धा घट्ट मिटून घेतले. सर्व काही तिच्या अपरोक्ष झालं. ती विचार तरी काय करणार, दोष तरी कसा देणार? आणि आता दोष देऊन सुद्धा काय उपयोग? शरीर पिसाटल्यासारखं झालंय, आगीत तेल ओतलं गेलंय, आग आणखीनच भडकली, या वासनेला तृप्तीच नाही. आणि आता माई म्हणतात माझ्याशी लग्न करा. त्यांना पैसे देऊ केले, पण पैसे नकोय त्यांना. जगाला तोंड कसं दाखवू असं ते म्हणतायत, पण मी जगाला कसं तोंड दाखवू? रेखाला काय सांगू? या प्रश्नांना त्यांच्याजवळ सुद्धा उत्तर नाही आणि त्यांना त्याची फिकीर सुद्धा नाही. माझ्यावर त्यांची पूर्ण सत्ता झाली आहे. एखाद्या उंदराला मांजर जसं खेळवतं ना, तसं त्या मला खेळवतात. 8-8 दिवस फिरकत सुद्धा नाहीत. कोणासमोर बोलायची चोरीच झाली. खरी हुकूमत घरामध्ये चालते ही त्यांचीच. त्यांना जे जे गडी नको ते मी सारे काढून टाकले. त्यांच्या मनासारखं वागायचा प्रयत्न करू लागलो. वरकरणी त्या नोकरासारखे वागत होत्या, पण वाड्याच्या खऱ्या मालकीण त्याच झाल्या होत्या. काय करावं सुचतच नव्हतं. भैयासाहेबांचा मानी स्वभाव, त्यांची आताची आगतिकता पाहून रेखाच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं. तिला एका गोष्टीचं नवलच वाटू लागलं. त्यांच्या इच्छेला सहजासहजी तयार होणाऱ्या माईंचा भैयासाहेबांना संशय कसा नाही आला? पण ते सारे विसरले हे मात्र खरं. मला वाटलं की माझी नाखुशी दिसताच त्या आकांतांडव करतील, माझ्या विरुद्ध बभरा करतील, पण तसं काहीच झालं नाही. त्या वाड्यामध्येच कामाला राहिल्या. मी त्यांना कामावरून काढू शकलो असतो, काही दिवस दूर कुठेतरी प्रवासाला सुद्धा जाऊ शकलो असतो, पण मी तसं काहीच नाही केलं. त्याच त्या जाळ्यामध्ये गुरफटून राहिलो. या विलक्षण आसक्तीपासून सुटायचा प्रयत्न सुद्धा केला नाही, कारण माझी सुटायची इच्छाच नव्हती हे त्यांनी माझ्या आधीच ओळखलेलं होतं. त्या खोलीकडे यायच्या बंद झाल्या. 2 आठवडे झाले, 3 आठवडे झाले. एक एक रात्र मला वर्षासारखी वाटायला लागली. याविषयी आसक्तीपुढे माझी सारी बुद्धिमत्ता, घराण्याचा सारा अभिमान, लोकनिंदेची भीती, रेखाची, तिच्या आईची आठवण, सगळं काही फिकं पडलं. मी त्यांना होकार दिला. रेखा, मला क्षमा कर. देवा, मला क्षमा कर. रेखा नकळत मोठ्यानं म्हणाली, भैयासाहेब, भैयाजी, हे काय केलं? आणि क्षमा माझी का मागताय? मी कोण? तुम्ही आपल्या सुसंस्कृत मनाचाच अपमान केलात. काय हे?
त्यांनी एक अट घातली, लग्न होईपर्यंत रेखाला एक अक्षर सुद्धा समजता कामा नये. रेखालाच काय ते त्या वचकून होत्या. मला तर त्यांनी पार गुंडाळून ठेवलेलं आहे. मी तर त्यांच्या हातचं बाहुलं बनलेलो आहे. त्याला सुद्धा मी कबूल झालो. तरी सुद्धा ती कठोर बाई प्रत्यक्ष विवाह होईपर्यंत जवळ नाही आली. मी रेखाला काही लिहिलेलं नाही. तिची परीक्षा जवळ आलेली आहे. तिला अपसेट कशाला करायचं? कारण तिच्या कानावर हे गेलं की ती काय करील याची मला सुद्धा धास्तीच वाटते. गावात हाहाकार उडाला. मला त्याचं कारणच समजत नाही. कदाचित मी शिष्टाचाराला सोडून वागलो असेन, पण मी काही कोणाचा गुन्हा नाही केला. माझं खाजगी आयुष्य हवं तसं जगायचं मला मोकळीक आहे. आणि मी तसं पाहिलं तर वरून वरून साळसूद दिसणारी ही गावातील धेड, मला त्यांच्या आतल्या लीला माहीत नाही की काय? मग त्यांच्या नाकाला एवढ्या मिरच्या झोंबायला काय झालं? जी गोष्ट चोरून करीत होतो तीच उजळ माथ्यानं केली हे त्यांना खपलं नाही. नाही आलात माझ्याकडे तर नका येऊ, मसणात का जाईनात. हा भैया सरदेशमुख सर्वांना पुरून उरेल म्हणावं. पण रेखा, माझी रेखा, तिला काय सांगू? विवाह झाला. मी माईंना अगमाई म्हणू लागलो आणि वाड्यात त्या माई साहेब झाल्या. आता तिची खरी कारकीर्द सुरू झाली. मला काही काही वेळेला वाटतं अवास्तव किंमत देऊन मी फसलोय नाही का? पण 4-5 दिवस दूर राहून ती अजूनही माझा जीव कासावीस करू शकते. तिची पकड अजून कायम आहे. हे शरीर गुलाम झाले. एवढ्याशा साऱ्या प्रसंगामध्ये मला माईचा संयम कधी गेलेला दिसला नव्हता. तो एक दिवशी दिसला. ती कावरी बावरी झालेली दिसली. काय होतंय असं मी तिला विचारलं तर काही नाही, जरा बरं नाही एवढंच तुटकपणे म्हणाली. पण तिचं काहीतरी बिनसलेलं होतं एवढं मात्र नक्की. हा प्रकार 1-2 दिवस चालू होता आणि मग ती परत ठिकाणावर आली. 2-3 दिवस तिचं माझ्याकडे लक्ष सुद्धा नव्हतं. लग्न होताच तिजोरीच्या किल्ल्याच मी तिच्या हवाली केल्या. तिच्या हातामध्ये 5-50च्या वर कधीही रक्कम गेलेली नव्हती. हे दागदागिने, नोटांची पुडगी ती तासन तास हाताळत बसायची. मला हे बघून सुद्धा कंटाळा आलेला होता. पैसा खर्च कुठे करायचा, कसा करायचा हे सुद्धा तिला कळत नव्हतं आणि तिला हिशेब विचारण्यातही अर्थ नव्हता. पुन्हा एकदा तो अस्वस्थपणाचा झटका तिला परत आला. पंधरवड्यात हा प्रकार दुसऱ्यांदा झाला होता. मी आमच्या डॉक्टरांना निरोप पाठवला. त्यांनी सपशेल नाही असं उत्तर पाठवलं. भैयासाहेब सरदेशमुखांना शिवदुर्गामध्ये? मला वाटतं मी रागानं बेभान झालो असलेलो पाहिजे. माईंच्याच सांगण्यावरून गावात नवीन आलेले अगस्तिका कोण ते डॉक्टरांना मी बोलवलं.
या माणसाबद्दल 2-3 शब्द लिहिल्यावाचून मात्र राहत नाही. मनुष्य मोठा रुबाबदार आहे, टापटीपीत राहणार आहे, विद्वान आहे, पण मनावर सगळ्यात जास्त परिणाम होतो तो त्यांच्या आवाजाचा. इतका मधुर, सौजन्यशील, मनावर जणू काही एखादी गुंगीच टाकणारा आवाज आहे त्यांचा. माईला त्यांनी तपासलं. त्यांच्या एका भेटीतच तिच्यावर किती चांगला परिणाम झाला. 2-3 दिवस ते दररोज सकाळचे येऊन गेले आणि माई पूर्ववत झाली. त्यांनी काही खास उपचार केलेले दिसले नाहीत, पण तिला गुण आला हे उघड होतं. माईंच्या आजाराविषयी त्यांच्याशी माझं बोलणं अर्थातच झाले. मला त्यांचे शब्द तंतोतंत पटले. माईला गावातल्या लोकांची विचारसरणी अज्ञात खास नव्हतीच. भैयासाहेबांशी लग्न झालं तरी गावातल्या वरच्या खास समाजातल्या आपल्या प्रवेश नाही हे तिला टोचत होतं. त्यासाठी काही ना काही कारणानं स्वतःकडे लोकांचं लक्ष वेधून घ्यायचं, विशेषतः मला सारखं जवळजवळ राहायला लावायचं. या आंतरिक हेतूनच ती बाह्य लक्षणं उपस्थित झालेली आहेत असं ते म्हणाले. या बाबतीत मला काही कळत नाही. त्यांच्या उपचारांनी तिला गुण आला होता ना, एवढा पुरावा मला पुरेसा होता. शिवदुर्ग सारख्या आडवळणाच्या गावी ते का आले हे मी त्यांना विचारलं. त्यांच्या व्यवसायामधील यशामुळे उत्पन्न झालेले वैयक्तिक हेवेदावे त्यांना कारण होतं एवढं त्यांनी सांगितलं. जास्त चौकशी करणं मला प्रशस्त नाही वाटलं. भैयासाहेब आणि त्यांच्या भोवती जमा झालेली माणसं, गर्गे वकिलांचे शब्द रेखाला आठवले. हे सर्व लोक त्यांच्या भोवती कसे जमले याचं रहस्य आता तिला हळूहळू उलगडत होतं. रेखाची परीक्षा जवळ आली. तिच्या जगाची इकडे काय उलथापालथ झाली याची बिचारीला कल्पना सुद्धा नसेल. तिचा विचार मनात आला की खरोखरच भीती वाटते. हे पाहिल्यावर ती काय म्हणेल, तिला काय वाटेल? तिची इकडे यायची तारीख जसजशी जवळ यायला लागले तस तशी काळजीमध्ये भर पडत चालली. आधीच जशी काय काळजी कमीच आहे नाही का? माईंच्या सांगण्यावरून मला प्रथमच समजलं की वाड्याबद्दल हल्ली गावात कुजबूज चालू झाली. मी हसण्यावरच नेलं, कारण ती कल्पना सुद्धा हास्यास्पदच वाटत होती. आमचा वाडा आणि झपाटलेला. पण 3-4 दिवसांमध्येच माझ्या लक्षात आलं हे प्रकरण गंभीर आहे. वाड्यातील गडी माणसं जेव्हा बिचकून वागायला लागली, अगदी बिथरल्यासारखं करायला लागली, तेव्हा मी त्यात जास्त लक्ष घातलं. मी स्वतः या प्रकरणाला भीक घातली नसती, पण माईंवर याचा भलताच परिणाम झाले. मी तिला कितीतरी वेळेला हे सांगितलं, अगं यात काही तथ्य नाही. पण माझ्या शब्दापेक्षा तिला मजूर मोलकरणीचे शब्द जास्त विश्वासार्ह. शेवटी पाणी आपल्या पातळीला जायचंच. रेखाची परीक्षा झाली आणि ती येऊन उतरली. तिला मी भीत भीतच लग्नाची बातमी सांगितली आणि स्फोट.
पहिल्या भेटींमध्येच दोघींची खडाजंगी उडाली. वास्तविक ते मी आधीच ओळखायला हवं होतं. रेखा माझीच मुलगी, तिचा स्वभाव माझ्यासारखाच मानी आहे. तिला ही गोष्ट कधीही सहन होणार नाही हे मला कळायला हवं होतं. मी सारासार विचार विसरलोच. माझ्या वयाची, माझ्या घराण्याची, कशाची सुद्धा आठवण नाही झाली. या पाशात मी अडकलो. रेखा माईला आई म्हणायला तयार नाही, पण माईला तरी रेखाचा अपमान करायची काय आवश्यकता होती? अगदी पहिल्या भेटीतच तिच्या समोर नटून थटून बर्जरी कपड्यांमध्ये मिरवायची काय गरज? पोरीला तिच्या आईची एकदम आठवण येईल हा विचार सुद्धा माईला सुचला नाही का? आणि मी एखाद्या नंदीबैलासारखा बसून राहिलो. रेखाला काय सांगू? तिची चूक नव्हतीच ती. आल्या आल्या हे सारं काही तिला दिसलं आणि चूक माझीच होती. तिला भिवून तिच्यापासून सगळं लपवणाऱ्या वडिलांची होती. आणि माईला काय सांगू? सांगायला तोंडच नव्हतं, अधिकार सुद्धा नव्हता. ती केव्हाच माझ्या हुकुमाच्या बाहेर गेलेली होती. मी काय करणार? आराम खुर्चीत खाली मान घालून बसलेली, हतबल झालेली भैयासाहेबांची आकृती रेखाच्या डोळ्यासमोर आली. आपण लागलीच शिवदुर्ग सोडलं हे किती योग्य केलं असं तिला वाटलं. तिच्या आणि माईंच्या संघर्षात भैयासाहेबांची मधल्यामध्ये ससे होलपट झाली हा तिचा अंदाज अचूक ठरला. तिच्या मनात एक विचार येऊन गेला, माईंचं नातं स्वीकारून ती जर का तिथेच राहिली असती तर भैयासाहेबांच्या वरची आपत्ती तरी टळली असती नाही का? गर्गे वकील आणि डॉक्टर अगस्ती दोन माणसं, पण दोघांनीही सूचना दिलेली होती, भैयासाहेबांची काळजी घे. समजा ती राहिली असतीच तरी काय करू शकली असती? भैयासाहेबांवर हल्ला करणारा हा निर्घृण पिसाटलेला खुनी, त्याला ती ओळखू शकली असती का? त्या विचारापासून तिनं आपलं मन घाईघाईनं वळवलं. रेखाच समजूतदार आहे, मला तिनं लाजवलं. तिनं येऊन परत मुंबईला जायचं ठरवलं. मी तिला काय सांगणार? बोलायला मला तोंडच नाही. तिला समजवण्यासाठी शिवपौर्णिमेचा उत्सवाला घेऊन गेलो, पण वेगळंच झालं. तिच्या तीक्ष्ण नजरेतून गावामधील माझी अप्रतिष्ठा, माझी झालेली कोंडी हे काही सुटलं नाही. मी तिला तिथं थांबवू शकलो नाही. देवा, तिचं कल्याण कर. एवढी कॉलेजमध्ये शिकलेली, पण पडळी संबंधित दोन शब्द सांगताच कशी पांढरी फटक पडली. सगळ्या बायका इथून तिथून सारख्याच. डॉक्टर अगस्तींची आणि तिची गाठ पडली हे बरं झालं. पण मला असं वाटतं रेखाच्या त्यांच्याविषयी फारसा चांगला काही ग्रह झालेला नाही. माईंचा आजार हेही तिला एक थोतांडच वाटतंय. एकदा मनात पूर्वग्रह उत्पन्न झाला की प्रत्येक हेतूमाग अशी काही काही स्वार्थी कारणं दिसू लागतातच. ती जात आहे हे एक परीनं बरंच आहे. तिच्या सुशिक्षित मनाचा वाड्यात गावात कोंडमारा झाला असता.
मी तिला पैशांची कमी नाही पडू देणार आणि सदैव तिच्या सुखाचीच प्रार्थना करीत राहीन. यापेक्षा माझ्या हातात जास्त काहीच नाही. आपल्याबद्दलचे भैयासाहेबांच्या मनातील निर्विवाद प्रेम असं अवचितपणे प्रकट होईल रेखाला एकदम भडभडून आलं. समोरची अक्षरं पुसट झाली. अशा या निस्वार्थी, उमद्या, प्रेमळ, उदार आयुष्याचा कोणीतरी क्रूरपणे नाश केला होता. रेखा पास झाल्याचं समजताच तिला तार केली. माईनं फक्त नाकच मुरडलं. पित्याचा आनंद, अभिमान तिला काय कळणार? त्यासाठी रक्ताचं नातं असावं लागतं. म्हणजे आता आमच्या रेखाबाई MA होणार तर. परवा परवापर्यंत ही लहानशी माझ्या अंगा खांद्यावर खेळणारी चिमुरडी पोर. दिवस कसे भरभर जातायत नाही? आयुष्य उतरणीला लागलं की वेग वाढतो असं वाटायला लागतं. देवालाच माहीत. माईंची प्रकृती परत बिघडली. डॉक्टर अगस्ती यांनी तिला एकदा मुंबईला प्रसिद्ध डॉक्टरांपासून तपासून घ्यायची सूचना केली. सर्वसाधारणपणे मी गाव सोडून जायला नाखुशच असतो, पण मुंबईला जायला आनंदानं तयार झालो. रेखा आहे ना तिथे. तिला चकित करायचा ना विचार माझ्या मनात आलाय. तिला पत्रानं काही सुद्धा लिहिणार नाही मी. एकदम तिच्या हॉस्टेलमध्ये दाखलच होतो. तिला किती आश्चर्य वाटलं, केवढा आनंद झाला. पण पोरीनं तिकडं आणखीन काहीतरी शिजवून ठेवलेलं आहे. मला ती तिच्या मैत्रिणीकडे घेऊन गेली आणि तिथं नंदन देशपांडे यांच्याशी माझी गाठ घालून दिली. या आजकालच्या पोरांना वाटतं की आपल्या मोठ्या माणसांना काही समजतच नाही, आपण त्यांना सहज फसवू शकतो. पण रेखाला माहीत नव्हतं की तिची उलघाल, गालावरची लाली हे सारं पाहून मी आधीच तर्क केला होता, या बाईसाहेब कोणाच्या तरी प्रेमात पडलेत. पण त्या नंदनला पाहिलं आणि माझी सगळी काळजीच दूर झाली. काय छान मुलगा आहे, स्मार्ट, अगत्यशील. पोरीनं नशीबच काढलं माझ्या. माझ्या मागची केवढी मोठी काळजी मिटली. या दोघांना शिवदुर्गचं आमंत्रण दिलंय. नंदनला सुद्धा कळालं की रेखाचं घराणं उच्च आहे, त्याच्याच तोडीचं आहे. भैयासाहेबांच्या अक्षरात आनंदाची स्तुती वाचताना रेखाच्या अंगावर अभिमानानं रोमांच उठले. नंदनचा विचार येताच संकटाच्या वेळी सुद्धा काही मिनिटं तिचं मन या काळजीपासून मोकळं झालं. पण ही शांतता फार वेळ नाही टिकली. एक उसासा सोडून परत तिनं वाचायला सुरुवात केली. पाहिलं, रेखाला रोजनिशी वाचत असताना भैयासाहेबांच्या मनातील गोष्टी कळत आहेत. तिच्या अपरोक्ष काय काय गोष्टी घडल्या हे तिला समजतंय. परंतु पुढे पुढे या रोजनिशीमध्ये कोणती रहस्य दडलेत हे पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्ही आपलं चॅनल Manushree Artsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि अभिप्राय नक्की द्या. धन्यवाद.